Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. मराठ्यांचा जल्लोष, पुरंदरचा सकल मराठा समाज एकवटला सासवडच्या शिवतीर्थावरती. गुलालाची उधळण, डीजेचा दणदणाट, एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी सासवडचं शिवतीर्थ आज मराठ्यांनी दणाणून सोडलं. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण, त्यांचं आंदोलन, त्यांची पदयात्रा याची यशस्वीता, या यशाचा जल्लोष मराठ्यांनी आज सासवडच्या शिवतीर्थावरती साजरा केला. यावेळी एक मराठा लाख मराठाच्या जयघोषाने संपूर्ण सासवडचं शिवतीर्थ हे दणाणून गेलेलं होतं. याच विजयाच्या प्रतीक, याच विजयाचा जल्लोष, याच वि-, हाच विजय साजरा करण्यासाठी उद्या सासवडच्या शिवतीर्थावरती विजयी सभा देखील पुरंदर तालुका सकल मराठा समाज व पुरंदर तालुका मराठा क्रांती मोर्चातर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. उद्या सासवडच्या शिवतीर्थावरती ही विजयी सभा होणार आहे. त्यामुळे आता मराठ्यांना आरक्षण मिळाल्याचा हा जल्लोष तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघत आहात. फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण, एक मराठा लाख मराठाचा जयघोष, डीजेचा दणदणाट आणि या घोषणांनी मराठ्यांनी आपला जल्लोष साजरा केला. आरक्षण मिळाल्याचा आनंद मराठा समाजाच्या बांधव भगिनींच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता आणि सासवडच्या शिवतीर्थावरती मराठ्यांचा एकच जल्लोष चालू होता.
संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा एकजुटीचा मराठा एकजुटीचा.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.